नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज अंबिका केसरी दोन हजार चोवीस हे मैदान पार पडत आहे अमरापूर येथे. मंडळी, आजच्या अमरापूर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तमी केसरी bakasur गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, नक्की काय झालं, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळाच्या अमरापूर मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एकावन्न हजार रुपये आणि इतरही बक्षीस आहे. मंडळाच्या अमरापूर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तमी केसरी bakasur गटाला पळाला आणि bakasur सोबत पळाला साम्राज्य म्हणजेच मोलशेठ धुमाळ यांचा घरचा साज आजच्या अमरापूर मैदानामध्ये पळाला. लाखो दिलो की धडकन सप्तमी केसरी bakasur आणि आताच नुकती नवीन खरेदी केलेली साम्राज्य साम्राज्य आणि सप्तमी केसरी bakasur आजच्या अमरापूर मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये पळाले. दुसरा गट क्रमांक एकमध्ये सप्तमी केसरी bakasur आणि साम्राज्य पळाले. तर मंडळी, नक्कीच आजच्या अमरापूर मैदानामध्ये bakasur आणि साम्राज्य चांगल्याच वेगाने पळाले, पण पब्लिकने साम्राज्य आणि सप्तमी केसरी bakasur पळाले, पण त्यांची चांगली जबरदस्त लढत झाली आणि त्या लढतीमध्ये कालांतराने सप्तमी केसरी बकासूरची आणि साम्राज्याची गट क्रमांक एकमध्ये हार झाली, दुसरा गट क्रमांक एकमध्ये. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आजच्या अमरापूर मैदानामध्ये सप्तमी केसरी bakasur आणि साम्राज्य गट क्रमांक एकमध्ये कसे पळाले. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला कॉमबॅक करताना दिसेल. तर बघूया आजच्या अमरापूर मैदानामध्ये bakasur आणि साम्राज्य पुन्हा गटाला पळते का. लवकरच मी अपडेट घेऊन येतो, त्यामुळे आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच bailgada sharyat क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट, नवनवीन घडामोडी आणि नवनवीन विषय तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनल एक नक्की सबस्क्राईब करून ठेवा.